बाई किती पटपट लावायली ग, जरा प्रेमाने लावणार.
मानकस प्रेमान नाही आहे माझ्या.
केलं ना, आजच दिलं ना, आजच दिलं, सगळं आजच करून टाकलं.
संक्रांतच गेलं. हां हां. बरं झालं.
मेहंदी बी काढून.
Welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ ल पोस्ट करायला खूप लेट झालेला आहे. त्या तर इथं सकाळ झालेली आहे. सकाळी मी इथं भोगीची तयारी करत होते. भोगी एकाच दिवशी केली मी आणि वाणही एकाच दिवशी दिलं. ते लास्ट रविवार जो होता त्याच दिवशी मी वाण दिलेलं आहे. तर इथं भाजीची तयारी वगैरे मी करून घेतलेली आहे. मसाल्याची भाजी केलेली आहे सगळं मिक्स करून. नंतर लाडूही तयार केलेले नव्हते, मला जमतच नव्हतं, त्यामुळे मी केलंच नव्हतं. तर इकडे तिळाचे लाडू करून घेते म्हणलं, कारण की मला वाण द्यायचं होतं, तर मग प्रसादाला काहीतरी पाहिजे, त्यामुळे तिळाचे लाडू इकडे तयार करायला घेतले. नंतर मी शिराही केलेला आहे प्रसादाला, म्हटलं गोड काहीतरी पाहिजे, त्यामुळे शिरा केला होता. लाडू केले होते आणि वांग्याची भाजी मसाल्याची आणि भाकरी टाकली होती. बाजरीची भाकरी इकडं करून घेतली. देवाची पूजा वगैरे तर माझ्या सासूबाईंनीच अगोदर केली होती. नंतर लगेचच म्हटलं आपण ही वाण देऊन पटकन मोकळे व्हावं. तो बघा कसे चमचम करत आहे. आज पूजा वगैरे झाली, इकडं कुकर लावलं होतं भाताचं, लगेच इकडं लाडूही करून घेतले. छोटे छोटेच केले, जास्त काही मोठे केले नव्हते. कणिक इथं तिंबलेली होती, कारण की ज्यांना भाकरी आवडत नाही त्यासाठी पोळ्या करायचा होता. पोळ्या त्यानंतर टाकणार आहे, तोपर्यंत वाणाचं वगैरे चिरून घेते म्हटलं. तर इथं वाणाचं चिरून घेतलेलं आहे मी सगळं, जेवढं मिळालं तेवढं मी चिरलेलं आहे. खणं फायनली मला भेटलेले आहे, खूप शोधल्यानंतर खणं भेटले, ओळखीचे असल्यामुळे ते पण. तर म्हटलं घरी एकदा वाण देऊन घेते देवाला. देवाला वाण दिलं मी घरीच. तीन बोळके घरी ठेवले आणि तुळशीसाठी छोटा असा तुळशीसाठी छोटासा खण आणला होता पाचचा. ते भाजलेलेसुद्धा नव्हते, पण ते काय भेटले, भेटण्याला महत्त्व आहे. पटकन आणून घेतले आणि घरीही वाण देऊन घेतलं मी. लगेचच मला तुळशीला वाण द्यायचं होतं. तुळशीचं शूट केलेलं नाही आहे मी, तिथं काही एवढी जागा नव्हती व्यवस्थित, त्यामुळे शूट केलेलं नाही आहे. आणि चुची बघा, चू इथं मध्ये बसली होती आणि तिचं तिला हे सगळं उचकायचं होतं, तिला नवीन दिसत होतं, तिला वाटत होतं मला हे खायला द्यावं, पण मग ती लांबच बसली होती. एक एक हराबूटचं हे घेऊन खाऊ लागली बिचारी. तिथं लाडू केले होते, त्याला पाणी वगैरे फिरून नैवेद्य दाखवून दिला. नैवेद्य तर अगोदरच सकाळी दाखवला होता, पण लाडूचा परत दाखवला. तर आता मी चाललेली आहे इथं. पहिले जवळच्या मंदिरामध्ये गेले होते, तर ते मंदिर बंद निघालं दुपारी असल्यामुळे. तर बघू शकता तुम्ही, बंद होतं मंदिर. इथंच मी वडाची पूजा करायलाही येत असते नेहमी. आणि मग दुसऱ्या मंदिरात गेले, तेही थोडंसं पॅक लावलेलं होतं. मग काय बाहेरूनच तिला अगरबत्ती दिवा वगैरे लावला, तिथं वाण देऊन घेतलं. बालाजी मंदिर आहे हे, तिथंच एक विठ्ठल रुक्माई आहे, विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. मग तिथंही वाण दिलं, थोडंसं देवापाशी ठेवलं. बघू शकता तुम्ही, मंदिर खूप मोठं असं आहे. मग फोटो वगैरे काढले दोन तीन माझे, वाण देऊन घेतलं, अगरबत्ती ते ओवाळून घेतली, मस्त धूप नेला होता.
रात्री मी हळदी कुंकूही ठेवलेलं होतं, सर्वांना सांगितलेलं होतं, त्याचंही डेकोरेशन बाकी होतं, माझं जेवणही बाकी होतं. असं म्हणतात वाण देईपर्यंत उपास धरत असते. मी सुद्धा उपास पकडलेला होता. मी काहीच खाल्लेलं नव्हतं, फक्त चहा पिलेली होती सकाळी. आणि नंतर इथून जाऊन मला अजून जेवणही करायचं होतं, सर्वांचं जेवण बाकी होतं. तर मग इथं वाण वगैरे दिलं. प्रसाद ठेवायला वाटी नव्हती, त्यामुळे तिथंच जिथं वाण ठेवलं होतं तिथंच प्रसाद ठेवून जिथं वाण ठेवलं होतं तिथंच मी प्रसाद ठेवला. दोन्ही खणही ठेवले बाजूला आणि बाहेरच ठेवलं, कारण की ते बंद असल्यामुळे. मला बायकांना वाणामध्ये देण्यासाठीही आणायचं होतं सामान. ते विचार करू लागले मी काय आणावं काय आणावं, तर काही सुचत नव्हतं. तर चला आता बघूया पुढं. तर फायनली मी आता इथे जेवण वगैरे करून घेतलेलं आहे आणि लगेचच बाहेर जात आहे मी वाहनाचं सामान आणायला. डेकोरेशनही माझं कंप्लीट झालेलं आहे घरचं, पूर्ण करून मी बाहेर निघले होते. आता वाजले होते जवळपास तीन वाजले होते. मी आणि माझी नणंद गाडीवरच जाऊ लागलो, गाडी मीच चालवलेली आहे. नंतर मग लगेचच घरी आले. घरी येऊन तुम्ही डेकोरेशन बघू शकता, असं डेकोरेशन करून गेलेले होते मी घरी. थोडंफार शूट करून घेतलं होतं आणि माझं इथं मेकअपही झालेला होता घरी. तर बायकांना देण्यासाठी मेहंदीचे कोन आणले होते मी इथं. बायकाही येऊ लागल्या दमादमाने, एक दोन एक दोन अशा बायका चालू होत्या, एकदम आल्या नाही, थोड्या थोड्या वेळाने. तर बघू शकता तुम्ही, असं माझा हळदी कुंकू झालेला आहे साजरी छानपैकी. खूप एन्जॉय केला आम्ही, मस्त वाटलं. एकाच दिवशी सगळं गडबड झाली, पण सगळं व्यवस्थित असं पार पडलेलं आहे. मेहंदीचे कोन मी आणले होते.
मेहंदी बी काढून जायची.
तिनं त्या दिवशी किती रात्री.
इकडं मला बाहेरूनही आमंत्रण आले होते, त्यामुळे म्हटलं बायका चालू नव्हत्या माझ्या घरी, पटकन जाऊन येते. घरी येऊन इथं चिऊला जीव घालत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. बाय बाय, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे.